जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी संदर्भात मनोज jarangepatil यांनी आमच्याकडे मांडलेले मुद्दे हे योग्य होते. पूर्वी या पडताळणीसाठी माणसं कमी होती, मात्र आता माणसं वाढवण्यात आलेली आहेत. व्हॅलिडिटी देण्याची गती वाढवणार आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये याचे परिणाम दिसून येतील असा दावा सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी केला. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, पाहूया.
आपल्यासोबत सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट आहेत. शिरसाट साहेब, 2023 पासून आजपर्यंत 2 कोटी 51 लाख कागदपत्र तपासून 47,000 कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत. त्यामधून 2,38,000 कुणबी सर्टिफिकेट देखील वाटण्यात आलेले आहे आणि त्यामधून फक्त 8,000 सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी झाली. एवढं कमी आकडा आहे.
नाही तर शिंदे समितीने जे काही सर्चिंग केलेलं आहे, त्यामध्ये जे डॉक्युमेंट्स भेटलेत त्यानुसार सर्वांना ते व्हॅलिडिटी एकदा तपासून त्यांना दिलं जाईल. आता ह्याच्यामध्ये गडबड करण्यामध्ये अर्थ नाही, म्हणून शिंदे समितीला सुद्धा आपण मुदतवाढ दिली. आजच माझ्या खात्यातर्फे मागचे जे काय इतर समाजाचे लोक आहेत त्यांना सुद्धा कास्ट व्हॅलिडिटीसाठी मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. दुपारी मला वाटतं आता त्याचा GR सुद्धा निघेल. म्हणून याची स्पीड कशी वाढेल यासाठी ज्या कमिट्या सुद्धा आपण केलेल्या आहेत.
जसं आपण पाहतो आंदोलक हे सरकारकडे जात असतात, मात्र आम्ही पाहिलं की तुम्ही स्वतः तुमच्या खात्याचे मंत्री असताना अंतरवालीला मनोज jarangepatil यांच्याकडे आणि याच विषयावरती तुम्ही चर्चा देखील झाली होती, त्यावेळेस देखील तुम्ही अधिकाऱ्यांना आदेश दिले होते.
तर बघा, जात पडताळणीसाठी तुमचं जेव्हा तुम्ही मागणी करता तर त्या टायमाला एक कालावधी हा निश्चित असला पाहिजे. मला ते जरांगे पाटलांनी जे काही सांगितलं ते वस्तुस्थिती होती. एक दिवस जरी त्याचं पडताळणीचं सर्टिफिकेट जर लेट मिळालं असतं तर त्या मुलाचं ऍडमिशन झालं नसतं. मी तातडीने अधिकाऱ्याला फोन केला, सांगितलं काय अडचण ते सांग मला. अनेक तासात तर ते इश्यू झालं. म्हणून आमच्या अधिकाऱ्यांना आता मी सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणतेही जात पडताळणीचं, विशेषतः विद्यार्थ्यांचं कोणतंही प्रकरण प्रलंबित राहता कामा नये, या सक्त सूचना दिल्यात आणि माझे अधिकारी त्या पद्धतीने आता कामही करतात.
2,38,000 जणांना जात प्रमाणपत्र दिलंय, मात्र फक्त 8,000च व्हॅलिडिटी, त्यामुळे ही गती वाढवण्यासाठी नेमकं आता काय करता येईल?
माझ्याकडे पूर्वी या सगळ्या समितीला 4 अधिकारी होते, आता ते 29 झालेले आहेत. म्हणून आता गती वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम तुम्हाला या महिनाभरामध्ये दिसून येईल.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.